यांनी पुण्यामध्ये आंदोलन सुरू केलंय. अशामध्येच आपल्यावरती होणाऱ्या आरोपांवर सविस्तर प्रतिक्रिया देणार आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये भूमिका मांडणार अशी प्रतिक्रिया देखील देण्यात आली आहे. तर रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सध्या होतीये. दोन रुपाली राष्ट्रवादीच्याच, या दोघींमधला हा संघर्ष आपण पुन्हा एकदा बघतोय. पुण्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन देखील पार पडलेलं आहे.
म्हणजे आयोगाच्या चुकीच्या वक्तव्यामुळे एकतर पक्षही बदनाम झाला आणि महाराष्ट्रातली जनता सुद्धा नाराज झाली. परंतु राज्य आयोग महिला हे एक स्वतंत्र आहे, त्यांचे निर्णय त्यांचे असतात, त्यांचं मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत नाही. त्याच्यामुळे ज्या अध्यक्षा चुकलेल्या आहेत, चुकीला माफी नाही, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
थोडंसं कॉमन एक बाईट, कॉमन बाईट तरी द्या ना.
अरे, दोन तीन दिवसात देते, एकदम सविस्तर देते, सविस्तर.
अनेक घडामोडींच्या नंतर आजपासून पुण्यामधलं जैन बोर्डिंग हे पुन्हा एकदा सुरू होत आहे आणि यामुळे जैन बांधवांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न.